नाही. सुखी कुटुंब होतं, समाधानी कुटुंब होतं. लग्न झालं होतं. लग्न झाल्यानंतर त्या अपत्याच्या संसार वृक्षावरती एक सुंदर अशी कळी उमलली होती. लक्ष नाही का? सुंदर अशी कळी त्या ठिकाणी उमलली होती. एक मुलगी त्यांना झाली. सुखाने संसार चालू होता. त्या पोरीचा बाप काम करायचा, माई काम करायची, लोकांच्या घरात भांडी धुंडे करायची. पण महाराज चांगलं चालत असलेलं देवाला कधी सहन होत नाही, देवाला देखवत नाही. बघा, चांगला संसार कधी देवाला देखवत नाही. त्या दोघांच्या संसाराला कोणाची नजर लागली काय माहित. दोन तीन महिन्याचं ते लेकरू होतं. अशातच त्या मुलीची माय गतप्राण झाली. त्या मुलीला त्या मुलीच्या बापाला भाऊ नव्हता, बहीण नव्हती, त्याला आत्याही नव्हती. काय करावं, मुलीची माय तर मेली, मग माझ्या मुलीला सोडून मला वाऱ्यावर सोडून चालणार नाही. म्हणून त्या बापानं त्या पोरीची माय सुद्धा बापच झाला आणि बाप सुद्धा बापच झाला. महाराज त्या छोट्याशा तीन चार महिन्याच्या लेकराला त्या बापानं रोज उठावं, त्याची शीत व्हावी, त्याला आंघोळ घालावी, त्या मुलीला तिचा छोटासा एडावकडा मेकअप करावा. असं करता करता ती छोटीशी मुलगी मोठी झाली. महाराज मोठी झाल्यानंतर मुलगी बालवाडीत जायला लागली. माई मेलेली आहे, पण बापानं एवढा जीव लावला त्या लेकराला कधी माईची आठवण होऊन दिली नाही. बापानं त्या लेकराला एवढा जीव लावला, एवढा जिव्हाळा लावला, त्या मुलीला तिच्या बापाची कधी आठवण होऊन दिली नाही. त्या मुलीचा बापही बाप बापच झाला आणि माई सुद्धा बापच झाला. मुलगी हळूहळू हळू मोठी व्हायला लागली. मुलगी शाळेत जायला लागली. दहावी पर्यंत गेली, मॅट्रिक झाली, बारावी झाली, मॅट्रिक झाली महाराज त्या मुलीची आणि मुलगी उपवर झाली. लक्ष नाही का? मुलगी उपवर झाली. मुलीच्या लक्षात आला, रे काय माझा बाप आहे, माझ्या बापानं मला तळ हाताच्या फोडासारखं सांभाळलं रे, कधी माझ्या माईची आठवण माझ्या बापानं मला येऊन दिले नाही, काय माझा बाप आहे. आणि उपवर मुलगी झाल्यामुळे मुलीला पाहायला पाहुणे आले आणि पाहुणे आल्यानंतर महाराज मुलगी पसंत पडली, कारण की नाकीडोळी छान होती. पसंत पडल्यानंतर लग्नाची तारीख ठरल्या जाते. लग्न आता एक महिनाभर राहिलं होतं. ज्या दिवशी पोरीला पाहुणे पाहून गेले ना महाराज, त्या दिवशी दोघं बाप लेक जेवायला बसले. आणि जेवायला बसल्यानंतर महाराज बापाच्याही पुढं पदार्थानं भरलेलं ताट आहे आणि मुलीच्याही पुढं पदार्थानं भरलेलं ताट आहे, पण दोघं सुद्धा जेवत नाही. दोघं सुद्धा ताटाकडेच पाहताय. बाप विचार करतो, अरे माझ्या लेकीची माय मेली, माझ्या लेकीची माय या जगामध्ये नाहीये, पण माझ्या लेकीला मी कधी माईची आठवण होऊन दिली नाही. एक महिन्यानंतर माझी लेक मला सोडून जाणार. देवा तुला एकच विनंती आहे, माझ्या पोरीला मी तुझ्या हाताच्या फोडासारखं सांभाळलं देवा, बस तिचं लग्न होईपर्यंत फक्त मी जिवंत राहीन. ज्या दिवशी माझ्या मुलीचं लग्न होईल ना त्या दिवशी मी या जगाचा निरोप घेतल्याशिवाय राहणार नाही. बाप जेवत नाही, मुलगी सुद्धा विचार करते, मुलगी सुद्धा जेवत नाही. मुलगी म्हणते अरे काय बाप आहे रे माझा पहाडासारखा, अरे माझी माय मला सोडून गेली, पण माझ्या बापानं कधी मला माझ्या माईची आठवण येऊन दिली नाही. माझी माय सुद्धा माझा बाप झाला, बाप सुद्धा माझा बाप झाला. असा रडण्या रडण्यात एक महिना निघून जातो, एक महिना निघून जातो. लग्नाची तारीख जवळ येते महाराज. मुलीला कोणी जवळचं नसल्यामुळं सगळं गाव त्या लग्नाला धावतंय. कोणी वाढण्याचं काम करतंय तर कोणी झाडण्याचं काम करतंय, कोणी पाहुण्याचं स्वागत करतंय. अक्षरशः दुःखामध्ये ते लग्न लागलं जातं. आणि लग्न लागल्यानंतर त्यावेळेस मुलीला जाण्याची ज्यावेळेस वेळ होती ना महाराज, सगळे त्या मुलीला त्या मुलीच्या मैत्रिणी भेटतात, गावातले काही ज्याचे गावातले सगळे भेटतात तिला, पण त्या मुलीला एक व्यक्ती त्या मंडपामध्ये दिसत नाही. लक्ष देऊन ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. त्या मुलीला एक व्यक्ती दिसत नाहीये, ती हरणासारखं त्या मंडपामध्ये पाहते. अरे ज्या बापानं मला तर हाताच्या फोडासारखं सांभाळलंय, अरे आज मी माझ्या नवऱ्याच्या घरी निघून जाणार आहे, पण माझा बाप मला या मंडपात दिसत नाही. सगळ्या मंडपात ती मुलगी पाहते, सगळ्या मंडपात ती मुलगी पाहते, बापाला बाप दिसत नाहीये. पण तिच्या लक्षात येतं, ज्यावेळेस माझ्या बाबाला माझ्या आईची अनुपस्थिती आठवली त्यावेळेस माझा बाप घरात एका कोपऱ्यात जाऊन रडायचा. म्हणून मुलगी घरामध्ये गेली. अरे पहाडासारखा बाप होता, मुलगी जाणार म्हणून तो बाप आपलं डोकं भिंतीला मारत होता. आज माझ्या काळजाचा तुकडा मला सोडून जाणार आहे. आपली छाती तो बडवत होता आणि तो विचार करत होता, तर हाताच्या फोड्यासारखं माझ्या लेकीला मी जपलंय, आज माझं लेकरू मला सोडून जाणार. तो बाप बघा महाराज, अरे किती पाषाण हृदयाचा बाप असू द्या, किती दगडाच्या हृदयाचा बाप असू द्या, तो कधीच रडत नाही. त्याच्या जीवनात किती दुःख येऊ द्या, पण तो दोनच वेळेस रडतो. एकदा त्याच्या मुलाने त्याला घराच्या बाहेर काढल्यावर आणि एकदा तिची लेक ज्यावेळेस तिच्या नवऱ्याच्या घरी जाते त्यावेळेस बाप रडतोय. पोरगी गेली, बापाच्या गळ्यात हात मिठी मारली, बाबा नका ना रडू बाबा, बाबा आता मी चालले बाबा, बाबा तुम्हाला विनंती आहे, फक्त एक करत जा, रोज वेळेवर जेवण करत जा बाबा, तुम्हाला शुगर आहे, जेवण झाल्या खाण्याच्या अगोदर, जेवण होण्याच्या अगोदर शुगरची गोळी घ्यायला विसरू नका. त्यावेळेस बाप म्हणतो, अगं ताई आता मला जगायची इच्छा नाहीये, आज तुझं लग्न झालं, आता मला देव न्यायला आला तरी चालेल. म्हणून ऐका, आपल्या बापाचं आपल्या पोरीवर किती प्रेम असतं हे बापाला विचारून पहा. सांगू, एक गीतकार सुंदर असं गीत गातात.
काय कष्ट असते बापाचे. माझ्या तरुण मंडळीला विनंती आहे, तुम्ही नाही परमार्थ केला, नाही काही केलं चालेल, पण आपल्या आई वडिलाची किंमत करायला शिका दादा. तुमच्या जीवनात कुठल्याच गोष्टीची कमी पडणार नाही.